नमस्कार शेतकरी मित्रांनो, पोया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव, कांद्याच्या भावात काय नवीन बदल झाला, आवक कशी आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. थोडी शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. थोडी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस मंगळवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आवक नाही, तर उन्हाळा कांद्यासाठी एकशे अठ्ठ्याहत्तर नगांची आवक आहे. कांदा आवक अंदाजे पस्तीसशे क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा आवक नसल्याने भावसुद्धा उपलब्ध नाही आहे. परंतु या ठिकाणी उन्हाळा कांद्याची आवक एकशे अठ्ठ्याहत्तर नगामधून पस्तीसशे क्विंटलची दाखल झाली, त्यासाठी बाजारभाव कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त पंधराशे आणि सरासरी चौदाशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. आणि कांदा निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत या ठिकाणी शेवटची तारीख होती, परंतु केंद्र सरकारच्या वाणिज्य विभागाने पुन्हा एकदा एक महत्त्वाचा निर्णय घेतला. पुढील आदेश येईपर्यंत कांदा निर्यात बंदी खुली करण्यात येणार नाही असल्याचं त्यांनी आदेश नोटिफिकेशन काढले आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्री शैलप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचे बाजारभाव बघण्यापूर्वी आवक तुम्ही बघू शकता. कांदा गाड्यांची एकशे दहा कांदा गाड्यांची आवक आहे. काल ऐंशी कांदा गाड्यांची आवक होती. आज थोडी सुधारणा कांद्याच्या आवकेमध्ये बघायला भेटली, परंतु भावात काय नवीन बदल होतो हे बघण्याजोगं असणार आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव, ज्या काही बाजार समित्या चालू आहे त्यांच्या लाईव्ह अपडेट, सोलापूर, पिंपळगाव बसवंत, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती. व्हिडिओ आपण माहितीपूर्ण अपडेट होत म्हणजे महाराष्ट्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. व्हिडिओ पुढील सबस्क्राईब नक्कीच करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.